हर्पीस किंवा नागिण याच्या वेदना का होतात हे समजण्याआधी बेसिकली हर्पीस का होतो हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. लहानपणी आपल्याला जेव्हा कांजण्या होतात तर त्याचे जे विषाणू असतात ते निष्क्रिय अवस्थेत आपल्या नसांमध्ये लाईफटाईमपर्यंत असतात. सो जेव्हा इम्युनिटी कमी होते, जसं की डायबिटीज झाला, HIV झाला किंवा वय ज्यांचं वाढलं असेल, त्यांच्यामध्ये तो व्हायरस परत सक्रिय होण्याचे चान्सेस जास्त होतात. आणि जेव्हा तो परत सक्रिय होतो तर ती नस जिथून ट्रॅव्हल करते, ती एक पर्टिक्युलर नस जिथून ट्रॅव्हल करते तिथे त्या रॅशेस डेव्हलप होतात आणि त्या नसांना उत्तेजित करण्याचं काम ते विषाणू करत असतात. तर त्याच्यामुळे आग होणे, ठणके बसणे किंवा इलेक्ट्रिक शॉक्स लाईक पेन होणे या सगळ्या गोष्टी होतात. सो ही रॅश जायला 10 दिवस लागतात, बट नसला रिकवर व्हायला 1 ते 3 महिने लागू शकतात. काही पेशंट्समध्ये या वेदना 6 महिन्यांपेक्षा जास्त पण पुढे कंटिन्यू होऊ शकतात. त्याला आपण पोस्ट हर्पिटिक न्यूराल्जिया म्हणतो. आणि वेदना इतक्या वाईट असू शकतात की अगदी पंख्याचं वारं झालं किंवा कपड्यांचा स्पर्श झाला यांनीसुद्धा त्या वेदना ट्रिगर होऊ शकतात. तर या हर्पीसचा वेदनांचा इलाज कसा होतो? तर सुरुवातीच्या काळामध्ये औषधांचा असर चांगला येतो, जसं की न्यूरोमॉड्युलेटर्स म्हणजे नसांना शांत करणारी मेडिसिन्स आहेत, काही पेन किलर्स याच्यामध्ये काम करतात. जेव्हा मेडिसिन्सला रिस्पॉन्स प्रॉपर नसेल तर आम्हाला वेगळ्या काही उपचार पद्धतींचा विचार करायला लागतो, जसे की चेस्टवर हर्पीज असेल तर इंटरकोस्टल नर्व ब्लॉक्स. जर का इंटरकोस्टल नर्व ब्लॉकला पेन रिलीफ चांगला आला असेल तर लाँग टर्म पेन रिलीफसाठी आम्ही रेडिओ फ्रिक्वेन्सी अब्लेशन करतो, ज्याच्यामध्ये अराउंड 60 to 70 degree सेल्सिअसचं टेम्परेचर त्या नर्वच्या अराउंड क्रिएट करून त्या नर्वला शांत केल्या जातं. सो ह्या नसांच्या ट्रीटमेंट झाल्या. कधी कधी हर्पीजमध्ये मस्क्युलर इन्व्हॉल्वमेंट पण खूप जास्त असते. सो त्या पेशंट्समध्ये अल्ट्रासाऊंड गायडेड ड्राय नीडलिंगनी प्रॉमिसिंग रिझल्ट्स बघितले गेले आहेत. Thank you.